आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांची काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड, अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांची काँग्रेसच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. इचलकरंजी येथील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या मतदारसंघात अनेक विकासकामे केली आहेत. महत्त्वाच्या अनेक योजनेत निर्णयात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी शासनात त्यांनी वस्त्रोद्योग मंत्री म्हणून काम पाहिलं आहे. त्यांच्या या प्रदीर्घ अनुभवाचा पक्षाला फायदा व्हावा म्हणून त्यांची कोल्हापूर जिल्हा काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे काँग्रेस पक्षात चैतन्यमय वातावरण पसरले असून सर्वत्र सर्व स्तरातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शुभेच्छांचा विनम्रपणे स्वीकार करत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी काँग्रेसने दिलेली जबाबदारी सक्षमपणे पार पाडीन अशी ग्वाही दिली. सर्वांना सोबत घेऊन पुन्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वर्चस्व वाढवून संपूर्ण कोल्हापूर जिल्हा काँग्रेसमय करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.
काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय राहुलजी गांधी यांनी कोल्हापूर जिल्हा ग्रामीणच्या अध्यक्षपदी काम करायची संधी मला दिली. मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून ही आलेली जबाबदारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडायचा प्रयत्न करेन. जिल्हा परत एकदा काँग्रेसमय करण्याच्यासाठी जे जे करता येईल ते सगळे प्रयत्न माझ्याकडून करण्याची पराकाष्ठा करेन. हा जिल्हा खरं म्हणजे काँग्रेसचा जिल्हा आहे, काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा परिवर्तनाचा वेगवान विचार, देशाला एक वेगळा आदर्श देणारा जिल्हा. या जिल्ह्यात परत एकदा सामाजिक समता, या जिल्ह्यात परत एकदा बंधुभाव रुजवण्याच्या संबंधीचं काम काँग्रेसचा तिरंगा खांद्यावर घेऊन करेन आणि सगळ्या सगळ्या जुन्या नव्या सगळ्या नेते मंडळींना एकत्रित करून कसलेही मतभेद न ठेवता सांघिकपणानं सगळ्यांची मदत घेऊन सगळ्यांच्या बरोबर अतिशय चांगलं अशा पद्धतीचं यश संपादन करून दाखवेन आणि काँग्रेसचा तिरंगा देशात आणि महाराष्ट्रात अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वीपणानं फडकावून दाखवेन हा विश्वास आहे.